नमस्कार मित्रांनो, मी SSC GDमध्ये सध्या कार्यरत आहे SSB या पोस्टवर. SSC GDमध्ये तुम्हाला माहिती आहे 7 ते 8 कोर्स असतात, त्यामध्ये SSBमध्ये मी सध्या जॉईन झालेलो आहे. मी भरपूर दिवसापासून माझ्या YouTube चॅनलवर, TELEGRAM चॅनलद्वारे भरपूर मुलांना योग्य गायडन्स देत असतो की ज्यामध्ये की त्यांना भरती होण्यात ती मदत होईल. कोणतीही भरती असू द्या, महाराष्ट्रातल्या असू द्या, सेंट्रल गव्हर्नमेंटची, प्रत्येक गायडन्स तुम्हाला मी माझ्या YouTube चॅनलद्वारे व TELEGRAM channel देत असतो. मित्रांनो, आता हा व्हिडिओ हा SSC GDमध्ये SSC GDची तयारी करते मुलं, जे नवीन मुलं SSC GDची तयारी करायला लागले त्यांच्यासाठी आहे. तुम्हाला तर माहिती आहे मित्रांनो, आता सध्याच्या घडीला नोकरी किती इम्पॉर्टंट बनली आहे आणि सगळ्यात मोठा स्कोप हा एकाच नोकरीमध्ये दिसतोय, तो म्हणजे SSC GD. CAPFद्वारा SSC GDच्या प्रत्येक वर्षाला भरती निघत आहे. 2021, 22, 23, 24 व 25 अशा लगातार भरत्या चालल्या आहे. मी 2022मध्ये जॉईन झालो होतो. त्याच प्रकारे तुम्हाला हेही लक्षात असू द्या की SSC GDमध्ये जी भरती निघते ती खूप मोठ्या प्रमाणात निघते, म्हणजे जसं की 25,000, 30,000, 40,000 जागा निघतात. यामुळे यामध्ये लागण्याचे खूप चान्सेस बनतात. आणि या भरतीचे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य हे आहे की ह्या भरतीची जी मेरिट असेल ती मेरिट तुमची स्टेट वाईज लागते, जेणेकरून बाकीच्या स्टेटचे जसं की UP, MP या स्टेटमध्ये खूप जादा कॉम्पिटिशन आहे, ते कॉम्पिटिशन तुम्हाला काहीच घेणार राहत नाही. या भरतीची मेरिट ही स्टेट वाईज लागते, तर तुमचं कॉम्पिटिशन फक्त महाराष्ट्राच्या मुलांसोबत असतं. मित्रांनो, जेव्हा व्हॅकन्सी येतात तेव्हा स्टेट वाईज व्हॅकन्सी पाडून देतात व प्रत्येक कास्टला पण व्हॅकन्सी देतात. जसं की मी लागलो होतो SSC GDमध्ये, SSBमध्ये, तर SSBसाठी फक्त आणि फक्त महाराष्ट्रामधून 8 जागा होत्या EWSमध्ये, त्यामध्ये मी लागलेलो आहे. त्यामुळे जागांचा एवढा विचार नाही करायचा, आपण फक्त आपली फाईट द्यायची चांगल्या प्रकारे तयारी करून. तर आज आपण ह्या विषयावर बोलणार आहे की तुम्ही SSC GDची परिपूर्ण तयारी कशी करू शकता, जशी की मी केली होती. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया. सर्वात पहिलं तर इथं रनिंग व अभ्यास. आता मित्रांनो, आपल्या इकडे काय आहे ना, आपल्या खेड्यामध्ये समजून की आपण जे शहरी भागामध्ये राहत नाही जास्त, जे बिन भरतीची तयारी करत आहे ते सर्वात जास्त ग्रामीण भागातलीच मुलं भरतीची तयारी करतात. तर मित्रांनो, आपल्या इकडे सर्वात मोठी गोष्ट आहे की भरती म्हणलं तर मुलांच्या मनामध्ये एकच गोष्ट येते, ती म्हणजे रनिंग व दररोज सकाळ संध्याकाळ बस ग्राउंड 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 बस, आणि इथेच आपले मुलं फेल होऊन जातात. मित्रांनो, भरती म्हणलं तर ग्राउंडच नसतं, त्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट तुमचा पेपर पण असतो. आणि तुम्ही जोपर्यंत पेपर पास होणार नाही तोपर्यंत तुम्ही कितीकही ग्राउंड करा, कितीकही चांगल्या प्रकारे रनिंग करा, तुमच्या ते कामी येणार नाही, हे लक्षात असू द्या. कितीही रनिंग केली मग तुमचा पेपरच निघाला नाही तर तुम्ही ग्राउंडला क्वालिफाय होणारच नाही. त्यामुळे मित्रांनो, आता सर्वात इम्पॉर्टंट बनलेलं आहे पेपर. तर पेपरचा अभ्यास हा तुम्ही कशा प्रकारे करायला हवं याचं मी तुम्हाला सांगणार आहे. मी ज्या प्रकारे केलं होतं त्याच प्रकारे सांगणार आहे की तुम्ही कशा प्रकारे पेपरचा चांगला अभ्यास करून पेपर पास करू शकता. तर मित्रांनो, सर्वात पहिलं तर तुम्ही मागील वर्षाच्या झालेल्या मॉक टेस्ट पत्रिका आणा व त्या मॉक जे पेपर आहे PYQ ते करा.
मित्रांनो, कोणत्याही भरतीसाठी PYQ हा मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट असतो, कारण की त्यावरूनच तुम्हाला कळतं की जी पेपर घेणारी जी कंपनी आहे ती तुम्हाला कशा प्रकारे प्रश्न विचारते. जसं की तुमचा पेपर कोणतीही कंपनी घेऊ द्या, TCS किंवा दुसरी कोणतीही अदर कंपनी, ती ज्या प्रकारे तुम्हाला प्रश्न विचारते ना त्याच प्रकारे तुम्हाला बाकीचेही प्रश्न येणार आहे पुढच्या भरतीमध्ये. फक्त तेच प्रश्न असतात, त्यामध्ये अंक जसं की मॅथचा प्रश्न असेल तर अंक बदलून येतात. त्यामुळे सगळ्यातून इम्पॉर्टंट गोष्ट आहे की मागील वर्षाच्या झालेल्या प्रश्नपत्रिका अवेलेबल करून घ्या. तुम्हाला मी टेलिग्रामवर देत असतो, माझे टेलिग्राम चॅनल तर तुम्हाला लिंक दिसत असेल तर तुम्ही तिथे जॉईन करा. मी जे तुम्हाला योग्य टायमाला योग्य माहिती देत राहीन. त्या प्रश्नपत्रिका घ्या व त्याची दररोज मॉक टेस्ट 2 ते 3 मॉक टेस्ट रोज सोडवायचा, सकाळ संध्याकाळ दुपार. यानं काय होईल, तुमचा एक तर अभ्यासामध्ये टाईम मन लागेल. आणि मित्रांनो, ज्या मॉक टेस्ट सोडवणार आहे तुम्ही त्याचे कोणते प्रश्न चुकले त्याचं सर्व ॲनालिसिस करत जा. त्याने काय होतं, तुम्हाला सर्व गोष्टी माहिती चालत्या की माझा कोणता प्रश्न कशा प्रकारे चुकला होता आणि तुम्ही तो नेक्स्ट जेव्हा तुमची नेक्स्ट प्रश्नपत्रिका सोडवसाल त्याच्यामध्ये तुम्हाला तो योग्य लिहायला मदत होती. मित्रांनो, टेक्स्टबुक ॲपवर पण तुम्ही टेस्ट घेऊ शकता. तिथे तुम्ही दररोजच्या 2 ते 3 टेस्ट लावा, लगभग 500 ते 1000 टेस्ट तुम्ही पुढची भरतीपर्यंत सोडवा, जेणेकरून तुम्हाला टाईम मॅनेज करण्याची खूप चांगली सवय पडून जाईल. आणि सर्वात मोठी गोष्ट, तुम्ही पेपर जिथे एक्झाम सेंटर आहे तुमचं तिथं पण गडबडणार नाही. हे झालं मॉक टेस्टचं. दुसरं म्हणजे पुस्तकं. आता भरपूर मुलं अशी की नेमकं पुस्तक कोणतं वाचू किंवा किती टाईम पुस्तक वाचू याच्यावर खूप हे असतात. तर मित्रांनो, काय असतं ना, भरतीची जी तयारी करणारे मुलं असतात, कोणी काही काही मुलं फक्त पहिल्या भरतीमध्ये भरती होतात. भरपूर मुलांनी खूप सारा अभ्यास केलेला असतो, त्याच्यामुळे त्यांना ते मतलब पाठच होऊन जातं सर्व काही मॅथचे प्रश्न किंवा मॅथ कशा प्रकारे सोडवतात ते पाठ होऊन जातं. तुम्हाला कमी वेळेत व पहिल्याच अटेम्प्टमध्ये पास व्हायचं असेल तुम्ही स्मार्ट स्टडी करा. जसं की मित्रांनो, तुम्ही काही क्लास पण घेऊ शकता. चांगले क्लास मी टेलिग्राम चॅनलवर सांगेन तुम्हाला कोणते क्लास चांगले येतात, ते क्लास घ्या व योग्य स्टडी करा. जसं की मॅथसाठी जेवढा वेळ देता आहे तेवढाच बाकीच्या विषयासाठी वेळ द्या. मित्रांनो, SSC GD मध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात असू द्या की मॅथचे जे प्रश्न येतात ते सोपे नाही आहेत. जसं की पोलीस भरतीमध्ये येते तसे नाही आहेत, जसे लॉंग लॉंग प्रश्न येतात मॅथचे. त्यामुळे तुम्ही मॅथचा चांगला अभ्यास करा. आणि मित्रांनो, मॅथ आणि बुद्धिमत्ता हे दोन विषय असे आहेत की याच्यामध्ये तुमचा टाईम खूप जातो. त्यामुळे तुम्हाला या विषयामध्ये टाईम मॅनेज करण्याचं खूप मोठं म्हणजे तुमचं यम असलं पाहिजे की मी टाईम कसं मॅनेज करेन या दोन विषयांमध्ये. GK व चालू घडामोडी हेही चांगल्या प्रकारे करा, कारण की GK तुम्हाला माहिती आहे की SSCमध्ये जे GK विचारलं जातं ते अलगच लेवलचं GK विचारलं जातं. त्यामुळे तशाच प्रकारच्या प्रश्नाचा तुम्ही सराव करा व तुम्हाला जसं की SSCच्या बाकीचे डिपार्टमेंटचे एक्झाम झालेले पेपरसुद्धा तुम्ही वाचू शकता. मित्रांनो, तुम्हाला खरं वाटणार नाही, परंतु तुम्ही कधी फक्त मागच्या 5 वर्षापासून जे SSC जे एक्झाम घेते त्याचे जर सर्व प्रश्नपत्रिका वाचून काढल्या तर तुम्हाला SSC GD मध्ये खूप सारे मार्क पडतील.
जवळपास 110च्या आसपास मार्क्स पडतील, हे तुम्हाला सांगतो मी मित्रांनो. आणि ध्यानात ठेवा, आता सध्याच्या घडलं 160 मार्क्सचा जो पेपर आहे तो तुमच्यासाठी सगळ्यात मोठी गोष्ट आहे. त्या पेपरामध्ये जर तुम्ही 130, 140 मार्क्स जर घेऊ शकले तर तुमची 100% SSC GDमध्ये कोणीच रोखू शकत नाही. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, SSC GDमध्ये दोन स्टेप असेल मेन आहे, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही काटल्याची जास्त शक्यता असते. एक तर पेपरमध्ये बाहेर झाली तर तुम्हाला कोणताच चान्स भेटत नाही आणि दुसरा म्हणजे मेडिकल. मित्रांनो, मेडिकलमध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल खूप मोठा तर तुम्ही SSC GDची तयारी करू नका. पण तुम्हाला जर नॉर्मल प्रॉब्लेम असेल, जसं की मी YouTubeवर व्हिडिओ टाकलेले SSC GDचे मेडिकलचे, ते तुम्ही बघू शकता. मी स्वतः मेडिकल दिले आहे म्हणून तुम्हाला चांगल्या प्रकारे सांगू शकतो. बाकीचं जे ग्राउंडमध्ये मित्रांनो फक्त एकाच गोष्टीत कटू शकतात, ते म्हणजे चेस्ट. आणि मित्रांनो तुमची रनिंग किती काही सिम्पल असू द्या, तुमचं वेट किती काही असू द्या, तुम्हाला जर पळायला पण जात नसेल तर तुम्ही तिथे जे मुलं आहे, जो माहोल बनतो रनिंगचा, तिथे आरामशीर तुम्ही पळून 100% पळून भरती होऊन जाता. त्याच्यामुळे 5 किलोमीटर रनिंगचं एवढं टेन्शन घेऊ नका, परंतु तरी बी एक टाईम का होईना पण रनिंग करत राहा. फक्त मी तुम्हाला एवढंच सांगेन मित्रांनो, रनिंगच्या जागी तुम्ही जास्त ध्यान हे फक्त अभ्यासाकडे द्या. अभ्यास तर अशी गोष्ट आहे की तुम्हाला ती पुढे नेईल व अभ्यासच अशी गोष्ट आहे की तुम्हाला पेपरमध्ये पास करू शकते. मग तुम्ही ग्राउंडमध्ये क्वालिफाय होऊ शकता, मेडिकलमध्ये क्वालिफाय होऊ शकता. आणि मित्रांनो, मी डॉक्युमेंटचे व माझ्या SSC GDच्या जर्नीचे अनेक प्रकारचे व्हिडिओ टाकले, हे तुम्ही बघू शकता. आणि डिस्क्रिप्शनमध्ये Telegramचं व माझा मोबाईल नंबरही दिला आहे, यामध्ये जॉईन होऊन जा, जेणेकरून मी तुम्हाला असाच माहिती देत राहील. आणि मित्रांनो, आवडल्यास मित्रांनाही शेअर करा. धन्यवाद.